हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी जुन्नरची परी अमोल लोखंडे स्वागत करते आपल्या यूट्यूबच्या एका नवीन चॅनलवर, ज्याचं नाव आहे Itz pari. तर फ्रेंड्स, आजला आहे रविवार आणि आजला वाजलेले आहे सकाळचे दहा दहा वाजायला पाच मिनटं बाकी आहेत. तर फ्रेंड्स, आजला रविवार असल्यामुळे बाळ आजला एकदम निवांत आहे घरी आणि माझी पण आजला धावपळ नाही आहे, त्यामुळे आज आम्ही लेटच उठलो आहे. आणि सकाळचं मी पटकन आवरलं आहे, कारण आम्हाला जायचं आहे आजला गावाला. आणि गावाला जायचं कारण मम्मींना भाजीला वगैरे घेऊन जायचं होतं. कालला होता शनिवार आणि शनिवारला आमचं आमच्या इकडे नारायणगावचा बाजार असतो. तर कालला मी बाजारातनं भाजीपाला वगैरे सर्व आणलं आहे आणि आता ते घेऊन जायचं आहे आम्हाला गावाला. तर चला आता मी पटकन आवरते आहे आणि आम्हाला निघायचं आहे गावाला. तर फ्रेंड्स, बराच वेळ गेल्यानंतर ना प्रियांश वगैरे उठला आहे आणि उठवून त्याचं सर्व आवरलं आहे आणि त्याचे केस पण आजला कापायचे आहेत, त्यामुळे आता आम्ही निघतोय घरातून. आणि आत्ता वाजलेले आहेत बारा सकाळचे, आहे का?
हाय.
आणि आता आम्ही निघतोय गावाला जाण्यासाठी. मी जे मम्मींना द्यायला घ्यायचं होतं भाजीला वगैरे ते सर्व घेतलं आहे आणि आता आम्ही घरातनं निघतोय. आणि प्रियू प्रियूचे पप्पा बाहेर थांबलेत. मी घराला लॉक वगैरे लावले, पिशवी ठेवली आहे मम्मींना जे घ्यायचं होतं त्याची. आणि आता आम्ही निघतोय गावाला जाण्यासाठी. बाहेर खूप हवा आहे आणि प्रियूला हवेत नेलं तर लगेच इन्फेक्शन वगैरे होतं, त्यामुळे त्याला हे टोपी वगैरे घालतायत. तर चला आता आम्ही जातोय खाली.
मम्मा मम्मा मम्मा
आता आम्ही खाली आलेलो आहे पार्किंगमध्ये. हे बघा, पार्किंग भरपूर मोठे आहे.
बाला मम्मा
आणि आत्ता आम्ही एका ठिकाणी थांबलो आहे, शिवशक्ती स्वीट्स इथे थांबलो आहे आम्ही, कारण गावाला जायचं आहे म्हटल्यावर काहीतरी खायला घेतलं पाहिजे, त्यामुळे मम्मींना स्वीट वगैरे घेतो आहे. मम्मींना डायबिटीज आहे, पण पप्पा पण खातात आणि मम्मी पण थोडंफार खातात, तर त्यासाठी आम्ही घेतो आहे. आणि याच्यामध्ये मम्मींना काजू कतली वगैरे आवडते आणि एक हलवा मिठाई वगैरे आहे, तर ते आम्ही घेतो आहे. प्रियूने घेतली एक आईस्क्रीम आणि आता आम्ही निघतो आहे जाण्यासाठी परत. आणि हे आमच्या गावचं वातावरण आहे. बघा किती छान वाटतंय. पावसाचं पण वातावरण आहे, मध्येच ऊन पडतंय, मध्येच सावली, असं हे चालू आहे. आणि रोडने बघायला झाडी वगैरे पण सर्व एकदम हिरवगार झालंय, बघायला वगैरे पण खूप छान वाटतंय. तुम्ही समोर बघताय झाडी वगैरे सगळीकडे आता वातावरण हे असंच आहे. आणि बाहेर फिरायला खरंच ह्या टायमिंगला खूप भारी वाटतंय आणि गावाला जायचं आनंद हा काही वेगळाच असतो.
आणि गाडीवर खूप हवा लागते कारण खूप हवा सुटली इकडे. वातावरण पावसाचं आहे. आणि आता आम्ही आमच्या गावाकडे जाण्यासाठी टर्न घेतोय. आणि समोर तुम्ही बघताय डोंगर किती छान दिसत आहेत. पूर्ण सगळीकडे असे हिरवगार आहे आणि डोंगर पण पूर्ण हिरवे झालेत. तुम्हाला याच्यामध्ये मला व्यवस्थित घेता नाही आलं गाडीवर असल्यामुळे. आणि हा आमच्याकडे जाण्याचा रोड आहे. आता आम्ही आमच्या गावात एंट्री केली आहे. तर ही बाजूला शेती वगैरे आहे लोकांची.
भारी दिसतंय माहिती का?
तुम्ही बघताय सर्व एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या साईडला. आणि आता आपण इथे टर्न घेतल्यानंतर ना बाजूलाच नदी आहे. तर फ्रेंड्स, मी आलेले आहे गावाला आजला. आणि मम्मींना जे प आणलं होतं खायला वगैरे भाजीपाला ते सर्व मम्मींना मी दिलं आहे. आणि जरा आम्ही बसलो, गप्पा वगैरे झाल्या आणि त्याच्यानंतर मी आता आले पाठीमागे. हे बघताय तुम्ही पाठीमागे हे आपली शेती आहे. इकडे झाडी वगैरे आहेत. खूप छान वाटते गावचं वातावरण. जरा थोडंसं ऊन पण आहे आजला, पण ढग पण आलेलं आहे, पावसासारखं पण वाटतंय आणि गरम पण होते आजला. तर तुम्हाला माझे हे ब्लॉग कसे वाटतात मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि फ्रेंड्स, कालच्या ब्लॉगला पण तुम्ही चांगल्या प्रकारे मला प्रतिसाद दिला, तर खरंच खूप thank you. आणि असेच आपल्या नवनवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट्स. आणि प्रियूची चालली आहे मस्ती. त्याला गावाला आवडतं, खेळतोय तो, इकडे तिकडे पळतोय बाबांबरोबर. आणि आता पप्पा जातील त्याला केस कापण्यासाठी घेऊन. त्याचे केस खूप वाढलेत आणि केस कापायला आम्ही इकडे गावालाच येत असतो. तर आता ते जातील तिकडे. आणि छान असा पक्ष्यांचा आवाज वगैरे येतोय पाठीमागे, तुम्ही बघताय. इकडे बघताय खूप अशी आळूची पानं आहे, गावठी आळूची पानं आहेत, ही खूप फ्रेश पानं आहेत. जर सिटीमध्ये घ्यायला गेलं तर दहा रुपयाला पाच सहाच पानं भेटतात. आपल्याकडे हे बघा भरपूर अशी आळूची पानं आहे. इकडे आमचं जांभळीचं झाड आहे, याला खूप जांभळे येतात आणि गोड पण आहेत खूप जांभळं त्याची. मी आता ब्लॉग बनवत नव्हते त्यामुळे मी तुम्हाला दाखवले नाही. आणि हे आहे इकडे सीताफळाचं झाड, त्याला पण सीताफळं आलेत. याला नाही, दुसरं एक झाड आहे पुढे, तर ते मी दाखवते, त्याला आलेत. आणि हे आपलं आहे पेरूचं झाड. इकडे हे आहे आंब्याचं झाड. हे अशी झाडं लावलेली आहेत मम्मी पप्पांनी गावाला. आणि हे आंबाडा मी बघा एका ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला, आंबाड्याची भाजी वगैरे दाखवली बनवून. आणि हे आता खुडलंय, मम्मीने याची भाजी बनवली होती दोन दिवसापूर्वी. आणि हे बघा किती छान असं सुंदर फुल आहे. हा आहे आपला मोगरा. आणि हे फुल कशाचं आहे ते मलाच माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर मला कमेंट्स करून सांगा. आणि इकडे हे आहेत आपले नारळ. मी गावाला आल्यानंतर ना झाडं वगैरे हे असं दाखवतच असते. आणि ही काही झाडं होती तर ती पप्पांनी तोडलेत, कारण खूप मोठी मोठी झाली होती. तर त्याचं सरपण वगैरे इथे असं ठेवले बाजूला.
इकडे हे छोटंसं पपईचं झाड आहे. आणि आमच्याकडे हे आहे रिठ्याचं झाड. रिठा माहीत असेल तुम्हाला. त्याचा पूर्वी जुन्या काळी लोक साबण म्हणून वगैरे वापर करत होते, शॅम्पू म्हणून. हे बघा, ही त्याची पानं वगैरे आहेत. भरपूर मोठं आहे रिठ्याचं झाड आणि त्याला रिठे यायच्या आधी, पण आता एवढं एक दोन वर्षामध्ये हल्ली नाही येत आहेत. आणि इकडे आहे हे चिंचेचं झाड. आपल्या बऱ्याचशा आधीच्या ब्लॉगमध्ये मी ही सर्व झाडं तुम्हाला दाखवलेत आणि आता परत अजून एकदा दाखवते. इकडे देखील आळू वगैरे आहे. इकडं हे बाजूला आहे आवळ्याचं झाड. आवळे वगैरे पण भरपूर येतात त्याला, पण तिथे अडचण भरपूर आहे, त्यामुळे मी तिकडे जात नाही आता. आणि इथे झूम करून दाखवते. <coughs> इथे आहे ही लिंबोणी. बरीच मोठी होती पण पप्पांनी तोडली, आता परत ती फुटेल. आणि तिकडे कोरपड वगैरे आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि इथे परत सीताफळ झाड आहे. हे बघा, सीताफळं पण आलेत त्याला. हे तुम्ही बघताय. आमची सीताफळाची खूप मज्जा होते, कारण सीताफळं घरचे असल्यामुळे आम्ही खूप सीताफळं खातो. हो का. इकडे वरती पण बरेचसे मोठे मोठे असे आले सीताफळ याला. हे झाड पूर्ण सीताफळाने भरलेलं आहे. आणि पुढे पण एक झाड आहे, काही छोटे छोटे पण आहेत. हे तुम्ही बघताय, अजून सुरुवातच आहे त्याची यायची. इकडे हे कढीपत्त्याची झाडं आहेत. कढीपत्त्याची झाडं भरपूर आहेत आपल्याकडे. आणि हा आहे आपला शेवगा. भरपूर असे शेवग्याच्या शेंगा येतात. मी एक दोन व्हिडिओमध्ये दाखवले, जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला जाऊन बघा. आणि ही आहे माठाची भाजी. तर मम्मी बनवतात, खूप छान भाजी होते याची. रात्री बाजारामध्ये विकायला होती, पण मी घेतली नाही. देठ आहे, देठ, देठाची भाजी आहे. सॉरी, माठ नाही, माटन देठ I think एकच एकच आहे, मलाच माहीत नाही. आणि ही आहे हळद. हे बघताय, हळदीचं पण हळद पण लावली मम्मीने इकडे. आणि इकडे ही आहे केळ. याची केळं खूप छान असतात, छोटी केळं असतात पण खूप टेस्टी असतात. आणि इकडे पप्पांनी काहीतरी राजमा लावलाय मला वाटतंय, राजमाच केलाय वाटतं. तर हे असं पाठीमागचं आपलं वातावरण आहे, घराच्या पाठीमागचं. ही मोठी मोठी अशी सागाची झाडं आहेत, घराच्या बाजूला आहेत. आणि इकडे हा छान असा दिसणारा डोंगर, नजारा खूप छान आहे बघा तुम्ही. आपल्याला इकडे डोंगर दिसतोय पूर्ण. आणि ह्या साईडला डोंगर पण जवळच आहे, हे बघा. छान वाटतंय गावाकडचं वातावरण. आणि मोर पण येतात इकडे. सकाळचं आहे ना पहाटे, आमच्या शेतामध्ये इथे मोर येतात. छान वाटतं बघायला. सकाळचं पण खूप लवकर उठावं लागतं मोर जर बघायचे असतील तर. आणि आवाज खूप येतो, एक चार पाच वाजले ना तर मोरांचा आवाज येत असतो.
तर हे आम असं आमचं गावाकडचं वातावरण आहे. तर जे नवीन आहेत त्यांच्यासाठी मी हे परत दाखवलं आहे. आमच्या गाव गावाकडचं घरापाठीमागचं हे सर्व नजारा आहे. तर तुम्हाला हे आमची सर्व झाडं वगैरे सगळं कसं वाटलं मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला एखाद्या दोन ब्लॉग्स ब्लॉग गावाकडचे पण बघायला भेटतील. तर आता आम्ही गावाला आलो आहे. मम्मीच्या हातची छान छान रेसिपी हे देखील तुम्हाला मी दाखवेल. काय रे, आले आले. तर गावाकडचे देखील तुम्हाला एक दोन ब्लॉग बघायला भेटतील, कारण मी आता गावाला आलेले आहे. आणि मम्मीच्या हातची एखादी दोन रेसिपी पण मी टाकेल, कारण बरेच दिवस झाले आपल्या चॅनलला रेसिपी मी टाकलेली नाही आहे. तर रेसिपीही दा टाकेल. आणि आपले बाकीचे ब्लॉग जे होते आधीचे तर तेच असे कंटिन्यू चालू राहतील. तर चला आता आम्ही जरा बसू, गप्पा वगैरे मारू आणि परत संध्याकाळी जाणार आहे नारायणगावला. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.